शहादा नगरपालिका वतीने उपनगराध्यक्ष व नगरसेवक यांची नगरपालिका टोन हॉलमध्ये परिचय बैठक. शहादा नगरपालिकेच्या वतीने आज उपनगराध्यक्ष, नगरसेवक तसेच अधिकारी व कर्मचारी यांची संयुक्त परिचय बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सर्वांनी आपापले नाव व पदाचा परिचय करून दिला. नव्याने निवडून आलेले नगरसेवक, प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांच्यात समन्वय वाढवणे हा या बैठकीचा मुख्य उद्देश होता. बैठकीदरम्यान काही नगरसेवकांनी आपल्या आपल्या प्रभागातील पाणीपुरवठा व स्वच्छतेसंदर्भातील समस्या मांडल्या. अनियमित पाणीपुरवठा, पाण्याची कमतरता, नालेसफाई, कचरा उचलण्यात होणारा विलंब अशा विविध अडचणींबाबत चर्चा करण्यात आली. यावर उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सर्व समस्या ऐकून घेतल्या तसेच त्या सोडवण्यासाठी योग्य नियोजन कसे करता येईल याबाबत मार्गदर्शन केले. पाणीपुरवठा सुधारण्यासाठी आवश्यक उपाययोजना, स्वच्छतेच्या स्वच्छतेच्या कामात गती आणण्यासाठी कर्मचारी व्यवस्थापन तसेच नागरिकांच्या तक्रारींवर वेळेत कार्यवाही करण्यावर भर देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. या बैठकीमुळे नगरसेवक, अधिकारी व कर्मचारी यांच्यात संवाद वाढला असून शहरातील मूलभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आज आपल्या शहादा नगरपालिकेच्या वतीने अ, उपनगराध्यक्ष तसेच सगळे नगरसेवक यांच्या मागणीनुसार आपण अधिकारी व कर्मचाऱ्यांची यांची प्राथमिक मीटिंग ठेवलेली होती, जेणेकरून अधिकारी, कर्मचारी व तसेच सगळे नगरसेवक यांना एकमेकाची ओळख व्हावी आणि भविष्यातील वाटचाल ही सुकर व्हावी या दृष्टीने मीटिंग ठेवण्यात आलेली होती. त्यात अ, विविध नगरसेवकांनी त्यांच्या वार्डमधील समस्या व अपेक्षेविषयी अधिकाऱ्यांना अवगत केलं. तसेच अधिकाऱ्यांनीही अ, त्यांच्याकडची समस्या असतील, सफाई कामगारांनी त्यांच्याकडची ज्या समस्या असतील त्या मांडल्या आणि एक प्राथमिकरित्या आपण नगरपालिका शहादाला विकास अ, कामांकडे घेऊन जाण्याच्या दृष्टीने एक खेडीमेडीच्या वातावरणाने चांगली मीटिंग झालेली आहे आणि सगळ्या नगरसेवकांनी आणि उपनगराध्यक्ष यांनी या मीटिंगला खूप चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि सगळे अधिकारी आणि कर्मचारी हे यापुढे खूप चांगल्या प्रकारे नगरपालिका शहादाच्या विकासासाठी काम करतील याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
जय श्रीराम. आम्हाला शहादा शहरातील नगरवासियांनी निवडून दिलंय आणि ज्या कामासाठी आम्हाला निवडून दिलंय ते काम आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडायला पाहिजे आणि त्यासाठी आज आमची आणि नगरपालिकेच्या सगळ्याच कर्मचाऱ्यांची एकमेकांची ओळख व्हावी यासाठी आम्ही छोटेखानी मीटिंग ठेवली होती आणि ते व्यवस्थितरित्या पार पडली आहे. Thank you.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.